स्त्री समानता आपल्याला लिहायची नाही आहे, आपल्याला पटवायची नाही आहे, आपल्याला दाखवायची आहे, आपल्याला करायची आहे. आपल्याला काहीतरी कर्तृत्व करावं लागेल तेव्हा लोकांना दिसेल, राईट, की बा काय असते स्त्री समानता. आणि स्त्री समानता झटण्यासाठी पुरुषांशी नाही झटायचं आहे, इथे स्त्रियांशीच झटायचं आहे. कारण प्रत्येकाच्या घरी सासू, सून, जाऊ, ननंद हा प्रॉब्लेम आहे आणि तिथे आपल्याला त्यांना एकमेकांना समजून जेव्हा आपण हितचिंतक होऊ तेव्हा खरी समानता येईल.
आवाज विशेष कार्यक्रमात आपणा सर्वांचं स्वागत. आज आमच्यासोबत एक अतिशय महत्त्वाचं व्यक्तित्व आहे आणि हे व्यक्तित्व महत्त्वाचं म्हणजे असं की हे असं बहुआयामी व्यक्तित्व आहे की जे फक्त लेखिका नाही, फक्त कवयित्री नाही, फक्त चित्रकार नाही, तर प्रत्येकांना आपलंसं वाटावं असा एक मित्र. आणि याच मित्राशी आपण या ठिकाणी बोलतो आहोत. आपली सखी, ज्यांचं आत्ताच त्यांच्या वयाचे 50 वर्ष पूर्ण झाल्याच्या आनंदात एक अतिशय महत्त्वाचं पुस्तक आलं आणि तेही 50 वर्षांच्या प्रवासावर, मी शिल्पा. आणि ही जी मी शिल्पा आहे, या शिल्पाचं नाव आहे Shilpa Tagalpallewar गंपावार. ताई, कार्यक्रमात आपलं स्वागत.
धन्यवाद, धन्यवाद, मला आमंत्रित केल्याबद्दल धन्यवाद.
ताई, अतिशय महत्त्वाची गोष्ट, मी जेव्हा तुमचं हे पुस्तक बघत होतो, तुमचा प्रवास, तुमच्या प्रवासात तुम्ही लिहिता की मी शिल्पा, चंद्रपूर ते केमॅन <laughs> आणि अतिशय आकर्षक असं शीर्षक.
आयलंड.
आपण सुरुवात करूया चंद्रपूरपासून. चंद्रपुरातून सुरुवात होते की चंद्रपूरच्या आसपासनं, कुठून होते?
नाही, चंद्रपूर, प्रॉपर चंद्रपूर.
प्रॉपर चंद्रपुरातून.
प्रॉपर चंद्रपूर.
कधी हा प्रवास सुरू होतोय?
माझा हा प्रवास माझ्या जन्मापासूनच सुरू झाला, राईट, कारण चंद्रपूरचा जन्म.
माझा प्रश्नही तसाच आहे की हा प्रवास कसा सुरू होतोय?
हो. बिलकुल बिलकुल. माझा जन्मच चंद्रपूरचा आहे, झाला प्रवास तिथूनच. मी माझ्या आईवडिलांना तिसरी मुलगी, राईट.
बरं.
मी नेहमी लहानपणापासून त्यांना विचारायची की एक मुलगा आणि एक मुलगी असताना मला का केलं? तर त्यांनी सहज म्हणजे स्पष्टपणे सांगितलं की आम्हाला मुलगा हवा होता दुसरा, कारण पहिलेच्या काळामध्ये मुलगाच सर्व काही आहे, वंशाचा दिवा आहे आणि तोच म्हातारपणीची काठी आहे असं म्हणताना प्रत्येकच तसाच त्याच विचारांचा होता. तर मला पण, आम्हाला पण दोन मुलं हवे म्हणून मला जन्माला घातलं. पण मी लहान म्हणजे मला बाबा चिडवायचे की आम्हाला शेवटी मुलगीच झाली. पण जेव्हा जशी जशी मी मोठी गेली तशी तशी मी कर्तबगार आणि खूप स्वतंत्र विचाराची होती मी लहानपणापासून. तर मग बाबा म्हणायचे की अरे मुलगा आणि मुलगी काय फरक असतो, तू तर मुलगाच आहे बिलकुल. त्याच्यामुळे मला त्यांनी ते त्या वाक्याने मला धाडस आणलं की नाही, मी काहीतरी वेगळी आहे, माझ्यात काहीतरी वेगळेपणा आहे आणि स्वतंत्र विचाराची आहे. हे बाबा आणि आईकडूनच मला कळलं की मी काहीतरी आहे. मी जरी लहान असली, अल्लड असली स्वभावाने, जबाबदारी नसली, तरी पण माझ्यामध्ये जगण्याची, दुसऱ्यांना जीवन देण्याची, दुसऱ्यांना हे करण्याची पहिलेपासूनच ताकद होती. आणि माझं 15व्या वयापासून लेखन सुरू झालं. माझा भाऊ साहित्यिक होता, भावापासून मी लेखन शिकली. ते त्याला बघता बघता मी कविता लिहायला लागली.
नाही, दादा लिहितो म्हणून लिहावंसं वाटलं की स्वतःला वाटलं?
दादा लिहितो नाही, दादा लिहितो म्हणून नाही, तो कसा लिहितो, कविता म्हणजे कशा लिहिल्या जातात, लेख कसे लिहिल्या जातात, अक्षरशः सेल्फ मेड.
हं, हं. अशी अशी तेव्हाची तेव्हाची एखादी पहिली कविता आठवता येईल?
वात्सल्य, आईवर लिहिलेली कविता, आणि त्यांनी पण वात्सल्य लिहिली होती आणि मी पण त्याची दुसऱ्या टाईप, कारण वात्सल्य
वात्सल्य. त्याच्या दोन एक ओळी आमच्या प्रेक्षकांसाठी देता येतील?
आई ती कविता मी त्या वर्षी लिहिली होती, त्याच्यामुळे पण मी हितचिंतक ही कविता नंतर लिहिली.
हं, हं.
ती मात्र या पुस्तकात 145 पानावर खूप सुंदर आहे. ती वाटल्यास मी वाचेल, की ती केव्हा वाचेल मी, जेव्हा ते वर्णन येईल किंवा स्त्री माझी एक सुंदर कविता आहे हितचिंतक, की माझा प्रवास मी सांगितला 15व्या वयापासून मी स्त्री स्वातंत्र्यावर लिहायला लागली.
बरं, बरं. हं, हं.
स्त्री स्वातंत्र्यावर का? कारण मला पाहिलं की माझी आई झटत आहे अस्तित्वासाठी, की मला किंमत नाही आहे. काकू झटताना बघितली, आत्या झटताना बघितलं अस्तित्वासाठी, की स्त्री समानता नाहीच, स्त्रीला काही महत्त्व नाही. सगळ्या आजूबाजूच्या बायका मला नात्यातल्या, परिवारातल्या आणि आजूबाजूच्या मला दिसल्या आणि मला तेव्हाच मी हे केलं की स्त्री समानता आपल्याला लिहायची नाही आहे, आपल्याला पटवायची नाही आहे, आपल्याला दाखवायची आहे, आपल्याला करायची आहे, आपल्याला काहीतरी कर्तृत्व करावं लागेल तेव्हा लोकांना दिसेल, राईट, की बा काय असते स्त्री समानता. आणि स्त्री समानता झटण्यासाठी पुरुषांशी नाही झटायचं आहे, इथे स्त्रियांशीच झटायचं आहे. कारण प्रत्येकाच्या घरी सासू, सून, जाऊ, ननंद हा प्रॉब्लेम आहे आणि तिथे आपल्याला त्यांना एकमेकांना समजून जेव्हा आपण हितचिंतक होऊ तेव्हा खरी समानता येईल.
मला एक छोटंसं विचारायचं होतं तुम्हाला, की जसं तुम्ही बोललात व्यक्ती स्वातंत्र्याच्या बाबतीत, स्त्री पुरुष समानतेच्या बाबतीत, पण हा जो चंद्रपूरवरून एकदम कॅमनचा जो प्रवास झालाय, तर यामध्ये तुम्ही स्त्री स्वातंत्र्याला कसं नोटीस केलंय?
आता ते सांगते की काय झालं की माझं लग्न झालं 2000 मध्ये आणि लग्न झाल्यानंतर 2009 मध्ये आम्ही केमॅन आयलंडला गेलो. तोपर्यंत 9 वर्ष आम्ही नागपूरला होतो.
तर नागपूरला पण मग माझा प्रवास म्हणजे स्वतःची अस्तित्व, स्वतःची ओळख पटवून देण्याचा तो तर 15 वर्षापासून पेंटिंगद्वारे झाला.
हं, हं.
कारण मला कधीही ब्रेड आणि बटरसाठी कधीही लढावं लागलं नाही की खायला काय होईल, कपडा घालायला काय होईल किंवा शानशौकन करायला काय होईल. ते माझे बाबा त्याला समर्थ होते, नंतर भाऊ होता आणि नंतर नवरा होता. तर त्यामुळे मला झटायचं नव्हतं. मला माझी ओळख की मी कोण आहे, शिल्पा म्हणजे मी कोण आहे. तर अशा अनेक अनेक आहे इथे स्त्रिया, मी कोण आहे मला पटवून द्यायचं होतं. म्हणून मी पेंटिंग माझ्या मामीकडून शिकली आणि त्याला मी डेव्हलप केलं पेंटिंगला.
हं, हं.
जे लेखन तर होतंच, लेखन शिकत नसतो माणूस, राईट? लेखन तर जन्मजात असतो, आजूबाजूचं बघून तो माणूस लिहायला हे करतो, प्रेरित होतो. तसंच मी पेंटिंग पण प्रेरित झाली. माझी मामी होती, काही लेसन घेतले मी तिच्याकडनं, पण मी त्याला डेव्हलप केलं पेंटिंगला. कारण शब्दांनी तर आपण करू शकत नाही.
जसं शिल्पाताईंनी डेव्हलप केलं स्वतःचं पेंटिंग, तसं मामी डेव्हलप करू शकल्या?
हो, मामी स्वतः GD artist आहे.
हं, हं.
मामी स्वतः GD artist आहे, ती पण रायटर आहे. ती तर इतकी जगली की ती अनेक पुस्तके लिहू शकते, इतकी ती वेगळी जगली.
हा प्रवास मला वाटतं 12वं पुस्तक आहे.
नाही, माझं पहिलं पुस्तक आहे.
हं, हं.
माझंही पहिलं पुस्तक आहे.
बरं.
माझंही पहिलं पुस्तक आहे. आणि नंतर मग मला तेव्हा लिहावंसं वाटलं कवितेचं पुस्तक 15व्या वयात.
हं, हं.
आणि मला कळलं की ते खूप कठीण आहे आणि एक्सपेन्सिव्ह पण आहे. कारण मी एका प्रकाशकाला विचारलं होतं की मला कवितेचं पुस्तक काढायचं आहे, किती खर्च येतो? त्यांनी 10,000 सांगितलं. तेव्हा मला ते 10 लाख वाटत होते. पण नंतर मला आता 2 वर्ष अगोदर असं वाटलं की आपण पुन्हा पुस्तक लिहावं कवितेवर. मी त्या जुन्या कविता चाळल्यानंतर मला दिसलं की इतकं त्याच्यामध्ये इतकं टचिंग नाही आहे जेवढं मला लोकांना टच करायचं आहे माझ्या कामाने, की मी काय केलं 2 देशामध्ये. कारण प्रत्येक स्त्री जन्माला आल्यानंतर 2 घराण्याचा उद्धार करते, राईट? लग्न झाल्यानंतर असं म्हणतात ना, 2 घराण्याचा उद्धार स्त्री करते.
बरोबर.
मी 2 देशाचा पण केला, कारण 2 देशामध्ये मी नाव पण कमवलं. शून्यातून पुढे विश्व निर्माण करण्याचं मी काम केलं. कारण कुठेही मला
शिल्पाताईंची Facebookची लाईन खूप फेमस आहे आणि शिल्पाताईंचं हे आव्हानही खूप फेमस आहे.
आणि फेसबुकद्वारे तर मी खूप अवेअरनेस हे कर,
<laughs> असं हे का वाटते शिल्पाताईंना की आपण व्हायरल व्हावं, आपण स्वतःला व्यक्त करावं, आपण खूप बोलावं, आपण खूप सांगावं, असं शिल्पाताईंना का वाटतंय?
कारण काय आहे ना सर की प्रत्येक स्त्रियाला भारतामध्ये प्रत्येक स्त्रियाला अंगी गुण आहे. प्रत्येक स्त्री नाही, प्रत्येकालाच प्रत्येक जण गुण घेऊन येतो, भरपूर गुण घेऊन येतो. फक्त त्याला समजत नाही की कुठे ते बाहेर काढायचं, कुठे त्याला वापर करायचा त्याचा. अनेक स्त्रियांना समजतच नाही की what to do. And We have, everybody has everything, right? But काय करायचं या सगळ्याचं, कसं करायचं ते समजतच नाही. त्याच्यामुळे मी माझ्या कामानुसार अवेअरनेस देते की तुम्ही हे सगळे प्रत्येकाला प्रश्न आहे, प्रश्न बाजूला करा आणि स्वतःमध्ये फोकस करा. खूप काही आहे, कारण हे फोकस तुमचा डायव्हर्ट होते आहे तुमच्या प्रश्नांनी की मला हेच नाही, माझी किंमतच नाही आहे, मी इतकी कष्ट करते. ते सगळं डायव्हर्ट केलं ना तर तुमच्यामध्ये तुमच्यामधली कस्तुरी दिसेल तुम्हाला आणि तेव्हाच तुम्ही काहीतरी करू शकाल.
या प्रवास वर्णनामध्ये म्हणजे हे जीवनाचं प्रवास वर्णन आहे. लोक प्रवास वर्णन खूप लिहितात त्यांच्या त्यांच्या प्रवासांचं, पण तुम्ही हे जीवनाचं प्रवास वर्णन लिहिलंय.
बरोबर.
काय वाटतंय, आम्ही या पुस्तकाकडे बघतो तेव्हा असं वाटतंय की या शिल्पाताई तगलपल्लेवार आहेत की हे शिल्पाताई नावाचं एक रूपक आहे? काय वाटतंय तुम्हाला? म्हणजे एकंदरीत भारतीय स्त्रीचं ते एक रूपक घेऊन त्याचं प्रातिनिधिक ही यात्रा आहे. काय काय वाटतंय तुमचं हे?
सर, काय आहे ना की प्रत्येक स्त्रीला कितीही कपडे असले की काय घालावं प्रश्न पडतो, राईट? पार्टीला जाताना किंवा बाहेर जाताना. आणि तिचा दुसरा प्रश्न म्हणजे संध्याकाळचा स्वयंपाक काय करायचा. तिसरा प्रश्न म्हणजे माझी किंमतच नाही आहे घरात, मी किती कष्ट केले तरी. या सगळ्या प्रश्नाला बाजूला ठेवलं ना सर, तर तुम्ही तुमच्या तुमच्या गुणाला जर समोर आणलं ना तर तुम्ही खूप काही करू शकता. जसं मी या पुस्तकात लिहिलं, मी शिल्पा चंद्रपूर ते केमॅन आयलंड, माझा प्रवास बालपणीपासूनचा तर केमॅन आयलंडपर्यंत 15 वर्ष केमॅन आयलंड आणि 15 वर्ष भारतात जे काम केलं मी, त्याच्यातून मी सांगितलं की एकतर मी ॲम्बॅसेडर आहे सर स्त्री स्वातंत्र्याची, ग्लोबल ग्रेस लेडीज ग्लोबल अकॅडमीची, की त्याच्यातूनही मी सांगत असते की तुम्ही स्वतःवर फोकस करा, स्वतःच्या कलागुणांना फोकस करा, की कारण तुम्ही जेवढं लिहून हे करू शकत नाही तेवढं तुम्ही तुमच्या कर्तृत्वातून सिद्ध करू शकता.
वा वा. <laughs> चला आपण तुमच्या त्या 4 ओळी बघूया ज्या तुम्ही या सगळ्या प्रवासावर लिहिलेल्या.
यामध्ये मी सांगितलेलं आहे की स्त्रियांनी स्त्रियांची कशी हितचिंतक व्हायची, तेव्हा तेव्हा समाज घडेल.
बरोबर.
स्त्रियांच्या दुखण्याला वाचा कुणी फोडावी, तिच्या आसवांना दिशा कुणी द्यावी, अश्रूही सुकले वाहून वाहून थकले, आधाराने तिला एका हाताने सावरले. पुरुषाचा तो हात समोर तो यावा, स्त्रियांनी स्त्रियांना धोका का द्यावा. सून सासू ननंद भावजय या पण स्त्रियाच असतात, वारंवार त्या एकमेकांचा पाणउतारा का करतात. हक्क अधिकाराची भाषा कुणाला तुम्ही शिकवता, नारीमुक्तीचा लढा पुरुषावर उलट पुकारता. स्त्रियांनी स्त्रियांचे आसू पुसायला समोर यावे, दुःख भावना समजून एकमेकांचे हितचिंतक व्हावे.
वा वा. आणि हितचिंतक शीर्षकानेच ही कविता येते.
हितचिंतक शीर्षकानेच ही कविता आहे.
एक आणखी महत्त्वाची गोष्ट ताई, तुमचा हा सगळा प्रवास ज्यावर तुम्ही केंद्रित होता, तुम्हाला असं काय वाटतंय की हे पुस्तक आपण का लिहिलं पाहिजे? कारण कवितेतून तुम्ही वारंवार व्यक्त होत होता, तुम्ही तुमच्या फेसबुकच्या छोट्या छोट्या पॅसेजेसमधून व्यक्त होत होता. पण अशाही वेळी तुम्हाला असं वाटलं की नाही, आपण पुस्तकातून हे मांडावं, असं का वाटलं तुम्हाला?
प्रत्येकाला वाटतं ना आपण आपलं आयुष्य जिंकावं, विश्व जिंकावं.
हं, हं.
प्रत्येकाला संधीची गरज असते. संधी बघत असतो आपण, कुणाला मिळत नाही, कुणाला दिसत नाही. पण मी काय केलं ना सर, केमॅन आयलंडमध्ये if opportunity doesn't knock the door, build a door. मी संधी निर्माण केल्या सर. मी तिथे काय करायचं, एवढ्या नवीन देशामध्ये काय करायचं हे मला समजलंच नाही. मी शोधला की एक इंडियन आर्टिस्ट, माझ्यामधली कला कशी जागृत करायची. तिथे कोणीही इंडियन आर्टिस्ट नव्हतं आणि होते त्यांच्यामध्ये गुण, पण त्याला काही हे असतं ना, वर्क परमिट काढावे लागतं, काही नियम असतात देशाचे त्या. तर तेव्हा मला कळलं की नाही, आपण जे नाही ना ते सुरू करूया तिथे. तर तिथे कोणीही मेहंदी किंवा हेना टॅटू करणारं नव्हतं. मी मेहंदी सुरू केली, त्याला हेना टॅटू नाव दिलं. म्हणतात ना, winners don't do different things, they do things differently. मी मेहंदीला मेहंदी 15 वर्षात मी कधीच म्हटलं नाही सर. मी हेना टॅटू म्हणते तिथे. हेना टॅटू म्हणून मी इतकी प्रचलित झाली सर 2 वर्षात की मी न्यूजपेपर आणि चॅनलमध्ये गाजली की मी एक हेना टॅटू आर्टिस्ट आहे, एकमेव हेना टॅटू आर्टिस्ट म्हणून. आणि आत्तापर्यंत माझी मोनोपोली होती सर. मी 15 वर्षापर्यंत एकमेव हेना आर्टिस्ट होती. तर आणि त्याच्यातून मग मी फेस पेंटिंग सुरू केलं आणि त्याच्यातून मग मी कॅनव्हासवर पेंटिंग केलं, कारण मला वरवर जायचं होतं.
म्हणजे आधी आधी ते मेहंदीतून आलं आणि मग ते कॅनव्हासवर गेलं.
बरोबर आहे, कारण कुठेतरी मार्ग बघावा लागतो ना सर, कुठे जायचं. <laughs> जर आपल्याला जग जिंकायचं आहे तर मार्ग शोधावा लागेल ना तो जग जिंकण्याचा. मग मी हेना टॅटू पासून नंतर फेस पेंटिंग, आणि आता मी पेंटिंग करते ना सर, मोठमोठ्या गॅलरीमध्ये माझे पेंटिंग आहे. कोविडच्या काळात माझं आर्ट गॅलरी होतं, ते बंद झालं, पण नंतर रिट्स कार्लटन गॅलरीमध्ये माझे 13 ते 15 पेंटिंग विकायला आहे. दुसरं केनेडी गॅलरीमध्ये माझे 10 ते 15 पेंटिंग विकायला आहे. त्याच्यामुळे मग मी उंच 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 जाण्याचा प्रयत्न केला.
या ही ही जी तुमची कला आहे, मेहंदीची कला, जिला आपल्याकडे ही पारंपरिक कला आहे, या कलेला इथे जी स्वीकारोक्ती आहे ती स्वीकारोक्ती तुम्हाला कॅमेनमध्ये दिसतंय?
बरोबर. बिलकुल.
कसं तुलनात्मक मांडाल याला?
नाही, तिथे नव्हतंच सर.
हं, हं.
तिथे ही मेहंदी नव्हतीच, कोणी आर्टिस्टच नव्हता. आणि मग मी जेव्हा टॅटू स्टाईलमध्ये केलं तेव्हा त्यांना इतकं आवडलं, कारण अमेरिकन जो टॅटू असतो, जो मेन, तो परमनंट टॅटू असतो, राईट, तो कधीही जात नाही. पण माझा टॅटू हा टेम्पररी होता, त्यांना तो खूप आवडला. टेम्पररी टॅटूची संकल्पनाच त्यांना आवडली.
मग तुम्हाला तिथे मेहंदी मिळायची की तुम्ही इथून मागवायचा?
नाही नाही, मग मी इथून, कारण भारतामध्ये आपली स्किन आणि त्यांची स्किन याच्यामध्ये फरक असतो, तर ती मग मी पेस्ट बनवते. मी अशी इंटरनॅशनल हेना टॅटू आर्टिस्ट आहे की जी नॅचरल हेना वापरते, कारण तो एक खूप रिस्कचा भाग होता त्यांच्यावर टॅटू करण्याचा टेम्पररी, कारण विकतच्या याच्यात केमिकल असतात, त्याच्यामुळे मी स्वतः पेस्ट बनवते सर.
आणि त्यांना ते आवडतंय?
त्यांना तो खूप आवडतोय, खूप आवडते. 15 वर्षापासून त्यांनी त्याची खूप मजा पण घेतली.
या पुस्तकाचं वैशिष्ट्य तुम्हाला काय सांगता येईल? कारण हा तुमचा जरी व्यक्तिगत जीवन प्रवास असला तरी देखील अशा खूप साऱ्या भगिनी असतील, खूप साऱ्या मैत्रिणी असतील, खूप साऱ्या स्त्रिया असतील की ज्यांना असं वाटतंय की त्या त्यांच्या जीवनात एकाकीच आहेत. त्यांना आपल्याला काय सांगता येईल की एक शिल्पा जी भारतातून जाते, बाहेर जाते, अशा ठिकाणी जाते ज्याला कोणी ओळखत नाही आणि तिथे जाऊन ती तिचं स्वतःचं विश्व निर्माण करते, आपली एक विशिष्ट ओळख निर्माण करते. तर हे कसं शक्य होतं आणि हे स्त्रियांसाठी किती प्रेरणादायी जाऊ शकतं?
मला प्रत्येक स्त्रियांना एक सांगायचं आहे. मी आणि माझी जर्नी कशामुळे सुरू केली माहिती आहे सर? मी केमॅन आयलंडला माझ्या 5 वर्षाच्या मुलीला घेऊन गेली. ती अगदी शांत आणि रिझर्वड आहे, बिलकुल आपल्या बाबासारखी आहे. नॉलेज खूप, पण ते कसं व्यक्त करायचं, रिझर्वड असतात ना सर काही जणं. आणि मी तिला, कारण कोणत्याही गोष्टीत ती स्वतःला अंडर एस्टिमेट करायची की नाही मला म्हणजे एक भीती असते ना सर एक, तर मग मी तिच्यापासून तिला दाखवायला सुरू केलं की nothing is impossible if you have a will power. मला तिला दाखवायचं होतं पहिले, समाजाला तर नंतर दिसेलच. तिला दाखवण्यासाठी की everything you can do it, only you need a willing, right? तर मग मला तिथून हे समाजाला पण दाखवायचं आहे की नथिंग is impossible, फक्त तुमची इच्छाशक्ती पाहिजे, तुमचं डेडिकेशन पाहिजे, तुमचं परसेप्शन पाहिजे, सगळं तुमचं त्या गोष्टी पाहिजे, तुमच्या will power पाहिजे, तुमची इच्छाशक्ती पाहिजे. तर ते ते करण्यासाठी हे बुक केलं की तुमच्या त्या सगळ्या शक्तीमुळे जसं मी संधी शोधल्या, मी संधी निर्माण केल्या, तुम्ही पण तुमच्या आजूबाजूला संधी आहे, फक्त तुमचं मन डायव्हर्ट होते आहे, त्या संधी शोधा. ते मी मुलीला दाखवायला केलं आणि आज मुलगी माझी UCL युनिव्हर्सिटीमध्ये, UKच्या युनिव्हर्सिटीमध्ये नंबर 7 बेस्ट युनिव्हर्सिटीमध्ये मेडिकलचं शिक्षण घेते आहे.
अरे वा, छान. हे या पुस्तकात खूप काही आहे. आम्ही सर्वच्या सर्व काही प्रेक्षकांपर्यंत ते पोहोचवणार नाहीत, पण शिल्पाताईंशी या गप्पा करताना खूप आनंदही येतो आहे, पण वेळेच्या खूप मर्यादा आहेत. या बोलण्याला जर आपण इथे पूर्ण करायचं झालं
आणि माझी तुम्ही कविता बघितली सर मागची पुस्तकाची, ती खूप प्रेरणादायी
तर नाही, तर ते जर करायचं झालं, याला जर पूर्ण करायचं झालं तर मी एक तुमचा छोटासा संदेश घ्यायच्या तयारीत आहे की ज्या आमच्या भगिनी ज्या यावेळी तुम्हाला टीव्हीवर बघत आहेत तर त्यांच्यासाठी तुमचं काय म्हणणं असेल? तुमची ही कविताही आम्हाला वाचून दाखवा, कारण
या कवितेतूनच सगळी प्रेरणा मिळेल अशी.
बरोबर.
या देशाने मला काय दिले, म्हणजे केमॅन आयलंडनी मला काय दिली, आणि केमॅन आयलंडमध्ये मला भारताने पण खूप काही दिली, कारण मी भारतीय संस्कृती केमॅन आयलंडमध्ये पेरते आहे सर.
या देशाने मला काय दिले? ह्या अगाध समुद्राने मला कवेत घेतले. या सुंदर आकाशाने मला जीवनदान दिले. या रम्य निसर्गाने तर मला खूप काही शिकवले. येथे सूर्योदय सूर्यास्त तर मला देणगी रूपातच लाभले. मग काय, या नव्या देशात मीही फुलायचे ठरवले. प्रश्न पडतो, या देशाने मला काय नाही दिले? मलाच माझी ओळख करून दिली, अस्तित्वाची नवी जाण दिली, माझ्या स्त्री जन्माला नवीन अर्थ दिला. स्त्री व पुरुष हे भिन्न नाही हे इथे मला समजले. स्वप्नांना माझ्या पंख मिळाले.
वा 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 वा. स्वप्नांना माझ्या पंख मिळाले. जर आपल्याला चालायचं आहे हे जर ठरलेलं असेल तर मग चालता येतं, पण चालण्याची इच्छाशक्ती ही मनात उत्पन्न झाली पाहिजे. आणि हा असाच एक लहानसा संदेश, पण स्वतः एका मोठ्या आवाक्यात असलेला संदेश यावेळी शिल्पाताई तगलपल्लेवार गंपावार यांच्याशी बातचीत करताना आमच्या हे लक्षात येत आहे. शिल्पाताई, तुम्ही या आमच्या स्टुडिओला आलात आणि ही दिलखुलास गप्पा आमच्यासोबत केली, तुमचं खूप खूप धन्यवाद. आणि तुमचंही धन्यवाद की तुम्ही या चर्चेला बघितलं आणि इथून आपण शिल्पाताईंचा एक लहानसा संदेश पण मोठा संदेश आपण या ठिकाणी घेण्याचा प्रयत्न केला आहे की मनात विश्वास जर असेल तर खूप काही करता येतं. आणि ज्यांना ज्यांना ही शंका असते की आपण काय करू शकतो, त्या सर्वांच्या प्रश्नांचं उत्तर हे शिल्पाताईच्या जीवन प्रवासात नक्की आहे. शिल्पाताईंच्या या पुस्तकाचं शीर्षक म्हणजे मी शिल्पा, चंद्रपूर ते केमॅन आयलॅंड. हा जो प्रवास आहे या प्रवासावर आधारित ते त्याला तुम्ही आत्मचिंतनही म्हणू शकता, त्याला तुम्ही एक प्रवास वर्णनही म्हणू शकता, पण जीवनाच्या प्रत्येक घटनांचं आणि त्या घटनांशी लढण्यासाठी जे जे काही लागतं त्या सर्व शक्तींचं हे एक लहानसं वर्णन यावेळी आलेलं आहे. शिल्पाताई, या पुस्तकासाठी खूप खूप सदिच्छा आणि तुम्ही आमच्यासोबत आलात, तुमचं खूप खूप आभार आणि धन्यवाद.
धन्यवाद.
इथे थांबतो आहोत. तुम्ही असा आवाज इंडियासोबत.